कोणाची चोरली काय?
भाई गाडी कुठून बनवलीस तू बघ, टायर तरी कुठला आहे ते बघ.
ए पंख बघ, पंख पंख बघ.
दुसरा कशाला येणार?
बघ कसा याला बोलतात शिस्त लागत.
प्रामाणिकपणा तुझ्यात आहे काय?
नाही रे, तेवढा नाही राहिलाय हातात.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आहे तो दुसरा, तर आजचा दुसरा दिवस आहे गणपतीचा. आणि आत्ताच मी सकाळी पोहून वगैरे आलो आहे. आजच्या दिवसात दीड दिवसांच्या गणपतींचं विसर्जनसुद्धा आहे. तर ह्याच्यानंतर तुम्ही क्लिप बघाल ते आहे आज सकाळी पोहायला गेलेलो तो, कारण तेव्हा काही इंट्रो शूट नव्हता केला. आता इंट्रो शूट करतो. आता याच्यानंतर तुम्ही बघणार आहात ते म्हणजे आम्ही पोहायला गेलेलो ते. बुरशा अंगाने आम्ही चाललोय पोहायला आता. पार्थ बुरशा आणि राणा पण पोहायला आलाय आणि वंदनेश. चला पोहायला. होय, खांब्याजवळच पाहिजे. ए उडी मार तिकडे चल. चल ती बघ माऊली ती पोहतोय बघ,
राणा आता डायरेक्ट उडी टाकणार आहे.
डायरेक्ट उडी टाकणार आहे. <laughs>
नाही जायचा पाहुला.
कोणाची चोरली काय?
गरम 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 पाणी आंघोळ करते. गरम पाणी पाहिजे. हा कोण? ह्यो कोण? ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण?
चला आताच पोहून झालाय आमचा आणि घरी चाललोय. सव्वा नऊ झालेले आहेत, सव्वा आठला आलोय.
आमच्या ग्रुपवर आला
चल आता जाऊ, आता आपण डायरेक्ट भेटूया पुढच्या व्हिडिओत. पुढच्या म्हणजे आता येणाऱ्या व्हिडिओ, आता घरी गेल्यावर भेटू.
नेक्स्ट लॉग.
चला,
हा बघा छोटा राणा.
छोटाच आहे तो, छोटाच राणा आहे, छोटा पुढारी. चला तर आत्ताच पोहून आलोय, तुम्ही बघितलंच असेल. पोहून आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि आत्ता चाललोय ते म्हणजे आरतीला. घरात गणपतीची आरती सकाळची. तर चला आपण जाऊया आरतीला. तर आजच्या दिवसात काय काय होतंय ते बघण्यासाठी आपल्या लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चला जाऊया. छोटा पुढारी इकडे बघ, छोटा पुढारी.
हे अरे ठेव, आरती करताना घालायची असते, ठेव.
आरती करताना घालायचे असतं. चला नाश्ता नाश्ता. चला अक्षयचा गणपती बघायला आलोय.
कुठे गेला? किती वेळ जाईल त्याला बापू का?
लवकर.
अरे एवढा टाइम गाड्या
अरे एक एक तास झालं थांबलो.
अरे गणपती बघायला आलोय. हे बघ किती जण आहेत हे बघ.
नशीब मैत्रिणी ना आल्या, नाही तर आता काय
हो हे बघ काय हे
गाण्या
केला असता?
बघ, हे बघ, हा बघ बारका पोरे पण आणला आम्ही.
कसा जेवून जा. जेवून नको, एक तास झाला.
बोलूला
एक तास झाला गणपती पण आठव.
अरे कोण आता आलं विचार करायचा मग.
मग आमचं ते
चला जमते जमते. हो, गोंधळ चालू करायचा आपल्याला, गोंधळ चालू करायचा आहे. चला आता वाचून झालं, आता आम्ही चाललो जेवायला. चला तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता फ्रेश झालो आणि आता निघालो ते म्हणजे गणपती बघायला, मित्रांची अलिबागला. सो आता मी चाललो इथून एकटाच आणि नंतर मित्र भेटणार आहे. सो आम्ही दोघं जण जाणार आहोत अलिबागला. दोघं आहोत का तिघं आहोत ते बघू, नक्की नाही अजून कन्फर्म नाही. सो चला आता जाऊया गणपती बघायला. दुपारचे अडीच वाजलेले आहेत. सो निघतो आता घरातून. चला
त्यांना फोन नाही केलंस काय? गोंधळ फटाके
मंदा तिकडं थोडा.
तिकडे लालबागला गेलं, घरातलं थोडं लालबागला गेलं.
रावसाहेब हे ना काय त्याला
काय
अरे रोहन एवढे लवकर,
शर्ट बघ एक नंबर.
रोहन एवढे लवकर,
बस तुला बस.
पाया तर पडू दे त्याला.
सफेद ते पण तिकडे बघ ना त्या.
रोहन काय मागितलं
रोहन काय मागितलं तिकडं बघ. रोहन काय मागितलं देवाकडे?
अरे लाडू काय वाटतंय?
रोहन कार्तिक यायला एवढा टाइम जातो? अरे ए कार्तिक यायला एवढा टाइम?
घे, तुलाच आहे, तुलाच ठेवले घे.
अरे कारले खूप कोपरवरून आलो बाबा.
ना ती बाई पण सून गेली नातवाला घेऊन जशी त्रास.
प्रसाद दे रे, प्रसाद दे.
अरे जा रे च्या याला काय
भाई भाई गाडी कुठून बनवलीस तू बघ. टायर
सायलेन्सर कधी सायलेन्सर कधी बदलतोय?
ए पंख बघ, पंख पंख बघ,
टायर तरी कुठला आहे ते बघ. अरे हे मला वाटतं विमानाची काढलेली दिसते.
हे तोडलं
हे बघ आरशे बघ, आरशे बघ, आरशे.
ही लाइटिंग लाइटिंग बघ.
ते एरोडायनेमिक साठी लावले बघ ते, ते आपोआप अँगल बदलतात.
हा बघ, याला फॉलो करा.
लाईक
कुठून काढलास भाई?
हे
हे चावी बघ,
झालं सायलेन्सर कधी बदलतोय? नाही अरे काल फाईन पडली माझी हजारची परवा.
सायलेन्सर टाकले तो बरा केला.
अरे पाठवून ते पेनाल्टीला काम असतं
लाइटिंग बघ, मॉन्स्टर एनर्जी.
यात्रा यात्रा
बिना हेल्मेटची.
सरे नाही,
शूज पण बघ.
अस्सी हजार का शूज पूरा घर चला जाएगा.
आता चाललास? तर आता गणपती बघून तो चाललोय ते म्हणजे मोर्या बीचला आपल्या कॉल आहे आज. दीड दिवसाचा गणपती विसर्जन तो आहे वर्सोलीत जिम्मी रिसॉर्टला. तो चला बघूया तिकडे. आता मी वर्सोली रोडलाच आहे हा बघा, आणि चाललोय तिकडे. तर जाऊया आपण तिकडे. थेट. हा चल. रोटो रोटो लावलाय बघ, कलर वेगळा आहे आज. ए आपण आपण नवीन आहेत मग, रोटो नवीन आहे. चला. आणि हा आहे जिम्मी बीच रिसॉर्ट आणि पोरं इथे आराम करताना. आणि हा आमचा पार्थ आणि माळ दिले खास पोरांना वाजवला.
खायला ओके मजा.
करण ओकेच ना? हा
पॅन्ट बिंट एक्स्ट्रा घेऊन आलाय, तयारीतच आहे फुल.
पोहायला कोण देणार नाही पण. आणि इकडे फोटोशूट चालू आहे. ओ हा बघा, पोट खेचलेला जाऊ दे, पण तो तो हॉटेल मधला वेटर वाटते. एक चहा दे.
हल्ली ती स्टाईल वेगळी आहे.
असली या दोन चैनी गल्ल्यात इकडं वेटर काय बोलते. अरे शुभनीत आलास इकडून कुठून?
तिकडून झालं.
आणि तिकडे थांब थांब, तिकडे वाजवते बघ, तो बघ तो बघ, प्रॅक्टिस चालू आहे.
ए मला मला तो व्हिडिओ मी ब्लॉग बघितलाय, त्याच्यात तो बोललाय सारे गावा शिकलोय.
पदनिसा येते. हा लाग वाजवणार आहे.
हा मग तो बोललाय लग्नाला वाजवणार आहे, बघतोय मी.
चल ये तू व्हिडिओ काढे आपली. कल्पेश दादा कधी आलास पुण्यावरून?
मी चार पाच दिवस झाले.
गणपतीना खास इकडे.
हो, गणपतीला खास इकडे आलोय. आता दहा दिवस इथंच मुक्काम.
ह्याचा कसा काय सोय? एकवीस दिवस गणपती हो.
ते ते जागरण येणार आहे मग आमचा गणपती गेल्यावर.
तू येशील ना जागरणाला?
तू बोलवलंच नाही तरी आम्ही येणार.
जागरणाला गणपती झाल्यावर आमचा.
जागरणाला बघ कसा याला बोलतात शिस्त लागत.
हो जागरण आला, दुसरा कशाला येणार? प्रामाणिकपणा तुझ्यात आहे काय?
नाही रे, तेवढा नाही राहिलाय आता.
आणि पोट कुठपर्यंत आलाय तुझा कमी?
पोट पोट हे जिम लावलीस बोलते पोट कमी करायला.
पोटाचा कुठपर्यंत आलाय? हा,
नाही रे,
झालाय जरासा कमी झाला का
हा
लावायची आहे.
वाटतंय.
चांगली कुठली आहे ती बघतोय.
हा चालेल चालेल. तो बघ ट्रेनर पाहिजे असेल तर संकेत, संकेतला ट्रेनर.
आकाशकडे लावणार आहे. आई जाऊ दे, तो आधे ऑर्डर.
ए चले आपला फोटो करायचे.
हा फोटो काढायचा आहे.
मला दे मग.
मस्त प्रोटीन भेटला संकेतला. पण जिमला कधी येणार? पाच दिवसाची गणपती गेल्यावर.
सकाळी सहा वाजवलं.
अरे रोजच वाजवतोस. घ्या चला बाज्या करा.
तर आता आमचा विसर्जन झालाय, गणपती पॅकअप वगैरे केलाय, कारण मी वाजत होतो त्यामुळे व्हिडिओ नाही काढला मी. आणि आता चाललोय आम्ही गाडी, आमची गाडी आहे तिकडेच रिसॉर्टवर, सो तिकडे चाललोय. पार्थ आणि मी, बाकीचे टेम्पोतून येतात, बोलो आपण चालत जाऊ पायी पायी. सो आता रिसॉर्टवर, हां तू नाही, आम्ही गेलेलो.
पदयात्रेला गेलो नाही ना
आता रिसॉर्टवर जाऊ.
अहो तुम्ही बसलेली.
हो रिसॉर्टवर चाललोय आता, तिकडे गाडी आहे आपली, तर चला जाऊया तिकडेच. मॉडेल
अरे मॉडेल सोड, फोटोग्राफर बघ,
तो सध्या ट्रेंडिंग फोटो आलाय, ट्रेंडिंग.
काय काय बोलला?
त्याला दिसतच नाही बघ फोटो मध्ये. आब्या
हा रांडचा कातकरी मॉडेल.
आधीचा शब्द वेगळा होता.
आब्या दिसतच नाही त्याला, आब्या दिसतच नाही फोटोवर.
नाही ना, आधीचा शब्द वेगळा होता काहीतरी.
काय नाही, कातकरी कातकरी मॉडेल आहे बोलते, कातकरी मॉडेल आहे बोलते.
कोण?
किती आणि हे किती
या बघ, या बघ काय, या बघ काय, या बघ काय.
ही पोझिशन कुठली, ही पोझिशन कुठली?
कडक ह कडक प्रभात, एक नंबर फोटो काढलास.
ए नाही, ही कुठली सांगू, ती चिखलान घुसत ती किळशी अशी. हा बघा, हा लाईट वाला बघा तुम्ही, त्याला तर दिसत नाही पण दुसऱ्याला लाईट दाखवते हो हा.
आणि इकडे लहान पोरं बसलेले आहेत दोघं.
आणि काढलास काय? इथून घे, इथून.
तुला काय जमत?
झाला मला त्या साईडला उभा कर आणि मग फोटो काढ आणि त्या वापसला पाठव.
हा ए बाबा, माझा काही संबंध नाही. हा बिंदास, काय काय विषय नाही.
इकडे जेवण
ए बस,
जेवण.
हे बघा, हे बघा, पार्थ बघा.
प्रभात कमी खाऊ, कमी खा.
उडायचं ना, उडायचं.
अरे खीर घेतलीस काय?
हे काय
खीर आहे खीर.
खीर आहे तुला पण आहे, घ्या घ्या.
आणि हे काय मग आपण जातो करायला.
घ्या घ्या, तर तू पण घेणारच आहेस.
चला पोहायला.
साडेदहाच्या नंतर अकरा वाजता.
प्रभात नीट पोह.
दोन्ही ये, मस्त पाणी गरम आहे.
नको, तू गरम केलास वाटतं. <laughs> चाललो आम्ही. नको चाललो. तर चला आता आम्ही निघतोय, पोहायला थांबलीत पोरं. तर मी चाललो घरी, मी काय पोहणार नाही. सो आता आपण डायरेक्ट घरी जाऊन भेटू. चला.
मी गवळ्याची राधा, तू नंदाचा कान्हा. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा कान्हा. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. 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 कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग कृष्ण राधाच्या जोडीला. अगणे तो ग राधे तुला, अगणे तो ग राधे तुला, माझ्या गोकुळ नगरीला. अगणे तो ग राधे तुला, माझ्या गोकुळ नगरीला. अगणे तो ग राधे तुला, माझ्या गोकुळ नगरीला.
अरे धैर्य, कधी आलास? डायरेक्ट शेंगा खाताना भेटलास. हा, दुपारी आलास काय? काय बोललास?
वक्रतुंड.
अरे छोटा पुढारी दिसतोयस तू. तर आत्ता वाजलेले ते म्हणजे रात्रीचे सव्वा बारा आणि आपला व्लॉग एंड करायचा आहे. तर अ, अलिबागला गेलो होतो वाजवायला, वाजवलं वगैरे, नंतर घरी आलो आणि घरी आपल्या भजन होतं. सो भजन झालेलं आटपलं सर्व आणि सर्व गेलेले आहेत. सो आता मी सुद्धा आलेलो आहे व्लॉग एंड करण्यासाठी. तर आपला व्लॉग आता एंड करतो दुसऱ्या दिवसाचा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये उद्याच्या. सो चला, टाटा, बाय बाय.